अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंती कधी साजरी करावी, कॅलेंडरमध्ये 14 तारखेला दत्त जयंती आहे की 15 तारखेला दत्त जयंती आहे, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. खूप जणांचे मेसेज येत आहे, कॉल येत आहे, दादा दत्त जयंती कधी आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे येणाऱ्या 9 डिसेंबर पासून ते 16 डिसेंबर पर्यंत आपण गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. घरी करा, केंद्रात करा, मठात करा, कुठेही करू शकता. गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करतो तर आपले जे योग असेल किंवा आपला जो त्रास असेल, जे पूर्वजन्माचे जे दोष असेल ते कमी होत असतात. दत्त जयंती कधी आहे कॅलेंडरमध्ये खूप जणांचे मेसेज कॉल येत आहे की दत्त जयंती दादा 14 तारखेला आहे का, मग तुम्ही कसं काय म्हणताय की 15 तारखेला आहे. दत्त जयंती ही गाणगापूरमध्ये एक दिवस अगोदर होत असते. आपण दत्त जयंतीचा इतिहास बघूया. गाणगापूरला दत्त जयंती एक दिवस अगोदर होत असते. आता पौर्णिमा 2 दिवस आलेली आहे. 14 तारखेला पण पौर्णिमा आहे, 15 तारखेला पण पौर्णिमा आहे. 14 तारखेला पौर्णिमा ही सायंकाळी 4:30 वाजता पौर्णिमा चालू होते. 14 तारखेला रोहिणी नक्षत्र आहे आणि 15 तारखेला पौर्णिमा ही दुपारी 2:30 वाजता संपते. सूर्याने बघितलेली पौर्णिमा आपण ते धरत असतो, सूर्याने बघितली अमावस्या आपण ते धरत असतो. तर त्याचप्रमाणे जे गाणगापूरमध्ये, फक्त गाणगापूरमध्ये रोहिणी नक्षत्रावर दत्त जयंती साजरी केली जाते. जे गाणगापूरचे रहिवासी असेल, जे गाणगापूरमध्ये असेल ते एक दिवस अगोदर म्हणजे रोहिणी नक्षत्रावर दत्त जयंती साजरी करतात, हे लक्षात ठेवा. आपण कुठे राहतो, समजा मी राहतो छत्रपती संभाजीनगर, कोणी कोणी पुणे, मुंबई सगळीकडे राहत असेल, मग आपण सगळ्यांनी दत्त जयंती आहे ती 15 तारखेला साजरी करावी. 15 तारखेला आपण साजरी करूया. आता दुपारी साजरी करायची का संध्याकाळी साजरी करायची हा एक प्रश्न आहे. खूप दत्त मंदिर आहे तर त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस दत्त जयंती साजरी करता. खूप जण केंद्र असेल तर तिथं दुपारी 12:39 ला दत्त जयंती साजरी करतात. माझं असं वैयक्तिक मत आहे, दुपारी साजरी करो या संध्याकाळी साजरी करो, काही प्रॉब्लेम नाही. मग आपण कधी करायची? जिथं दुपारी होत असेल तिथं तुम्ही दुपारी जा, नाही जमत घरी आपण संध्याकाळच्या 6 वाजता दत्त जयंती तुम्ही साजरी करू शकता.
असं मनामध्ये काही आणू नका. आणि खूप जण म्हणणार दादा आम्ही 14 तारखेला दत्त जयंती साजरी करणार, करा 14 तारखेला. मी म्हणतो रोज करा, काही प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम, आपण कशाला हे करायचं? 14 तारखेला पण दत्त जयंती साजरी करू शकता, 15 तारखेला पण दत्त जयंती साजरी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण गाणगापूरची ही दत्त गाणगापूर हे क्षेत्र आहे, तिथं नक्षत्रावर दत्त जयंती साजरी केली जाते. रोहिणी नक्षत्र, त्याचं कारण आहे प्रत्येक वर्षी का बरं होत नाही असं, प्रत्येक वर्षी काय होतं माहिती का, रोहिणी नक्षत्र एकाच दिवशी असतं आणि पौर्णिमा दिवसभर असते. मग सगळीकडे एकाच वेळेस एका तारखेला दत्त जयंती साजरी होते. जेव्हा दोन पौर्णिमा येतात तेव्हा हा प्रॉब्लेम होतो. म्हणून जिथं दुपारी 12:39 दत्त जयंती साजरी होत असेल, तिथं जमत असेल तिथं जा, म्हणजे 15 तारखेला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर संध्याकाळी पण तुम्ही दत्त जयंती संध्याकाळी 6 वाजता घरच्या घरी साजरी करू शकता. दत्त महाराजांचा फोटो मांडायचा, नैवेद्य आरती करायची, पंचपदी करायची, आरती करायची, बस. प्रत्येकाने आपल्या घरी दत्त जयंती साजरी करावी. संध्याकाळी 6 वाजता करा, दुपारी 12:39 करा, कधीही करा, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण की दुपारच्या वेळेस माझं स्वतः सांगतो मी, असं मागच्या वेळेस झालं होतं 2-4 वर्ष अगोदर की दुपारी केंद्रामध्ये मठामध्ये दुपारी झालं होतं 12:39 तिथं दत्त जयंती साजरी केली. आणि संध्याकाळच्या वेळेस दत्त मंदिर आहे आमच्या इथं N7 मध्ये आहे, तिथं दत्त मंदिर आहे, तिथं संध्याकाळच्या वेळेस दत्त जयंती साजरी केली जाते. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. माझी अशी इच्छा दत्त जयंती रोज साजरी करा, काही प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम आपण, म्हणून किंतु परंतु आणू नका. 14 तारखेची जी दत्त जयंती आहे ती फक्त गाणगापूर क्षेत्रापुरती मर्यादित आहे. आपली जी दत्त जयंती आहे ती 15 तारखेला आहे. पण तरी पण जर कोणाला करायची असेल तर अवश्य करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त गुरुचरित्र पारायण आहे ते सर्वांनी अवश्य करावं. म्हणून तुम्हाला मुक्त आहे, तुम्हाला वाटत असेल 15 तारखेला करायची दत्त जयंती 15 तारखेला करा, कोणाला 14 तारखेला करायची असेल तर 14 तारखेला करा, काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कधीही करू शकता, बंधन नाहीये. दुपारी 12:39 केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, संध्याकाळच्या वेळेस दत्त मंदिर आहे तिथं जा, काही प्रॉब्लेम नाही. दत्त महाराजांचं नामस्मरण घ्यायला कोणत्याही काळाचं वेळाचं बंधन नाही. म्हणून हा जो विषय आहे खूप लोकांच्या मनात होतं. रोहिणी नक्षत्र हे लक्षात ठेवा, रोहिणी नक्षत्रावर महाराजांचा जन्म झालेला आहे. म्हणून गाणगापूरमध्ये कधी कधी एक दिवस अगोदर दत्त जयंती साजरी होते आणि पौर्णिमा जर दिवसभर असेल तर जगभरात एका दिवशी दत्त जयंती साजरी होते. याच्या मागचा उद्देश, याच्या मागचं जे कारण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. म्हणून सगळ्यांना कारण स्पष्ट झालं असेल. कधीही करा, 14 तारखेला करा, 15 तारखेला करा, काही प्रॉब्लेम नाही. दत्त महाराज सर्वांचे आहे आणि रोज जरी गेली काही प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.